नमस्कार मंडळी, मराठमोळी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. तिने होणार सून मी या घरचीमधून प्रेक्षकांना आपलंसं केलं. तिची अग्गबाई सासूबाई ही मालिका देखील चांगलीच गाजली. मात्र प्रेमाची गोष्ट ही मालिका तिने अर्ध्यातच सोडली, तेव्हा तिचे चाहते नाराज झाले होते. तिची veen doghatli hi tutena ही मालिका सध्या चांगलीच गाजते. तिची आणि सुबोध भावेची जोडी प्रेक्षकांना आवडली आहे. मात्र आता ती मालिकेतून अचानक एक्झिट घेणार का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तेजश्री सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय असते. ती कायमच प्रेक्षकांना आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल माहिती देताना दिसते. आता तेजश्रीने असाच एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात ती एका व्यक्तीसोबत बोलताना दिसते. तो व्यक्ती तिला काहीतरी समजावतोय आणि ती ऐकते. हा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिले, हॅशटॅग नवीन वेबसिरीज, हॅशटॅग नवीन काम. हे हॅशटॅग पाहून आता ती मालिकासोबत वेबसिरीजमध्ये काम करण्यास सज्ज झाली असल्याचं दिसतंय. या वेबसिरीजचं नाव आणि इतर माहिती अजूनही गुलदस्त्यात असली तरी चाहत्यांना वेगळीच भीती लागून राहिली आहे. ती सध्या veen doghatli hi tutena या मालिकेत स्वानंदी ही भूमिका साकारत आहे. सध्या मालिकेत समर आणि स्वानंदी, रोहन आणि अधिरा यांच्या लग्नाची तयारी सुरू आहे. मात्र आता या व्हिडिओमुळे तेजश्री ही मालिका देखील सोडणार का, असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तेजश्रीला वेबसिरीजमध्ये पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत. मात्र त्यावेळी मालिकेवर त्याचा काय परिणाम होणार, यामुळे कथानकात काही बदल होणार का, असेही प्रश्न आता चाहते विचारताना दिसतायत.